हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या manoj vlogvala चॅनलवर. तर आज आलेलं आहे चिंचणी बीचला. हे दाखव chinchni beach, फिरायला आलेला आहे दोघेच, जोडीला कोणी नाही. तर दाखव इकडे ये सावलीत. तर मित्रांनो, आम्ही चिंचणी बीचला आलेले आहे. हा एक माझ्यासोबत मित्र आहे, हाय कर ना. <laughs> तर असंच कामासाठी आले होते वानगावला, म्हटलं चिंचणी बीचला जाऊन येऊ. इकडे पण कामच होतं आपल्याला. एक आपल्याला वस्तू बघायची होती म्हणून आलेले होते. ही वस्तू पाहायला आलेले होते. तर त्याच्यासाठी आम्ही आलोय. त्याला kevda म्हणतात, kevda बघायला आलो होतो. तर कसे आहेत सर्व, बरे आहेत ना मित्रांनो? बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. तर चिंचणी बीचला पाणी तर जवळ नाही पाहायला भेटेल, फार आत आहे एकदम. तिथं तुम्हाला झूम करून दाखवत आहे मी. मोस्टी आहे ना, तर पाणी फार आत आहे. ते गडवाले तिकडे हिंडत. ही झाडा नांगा दिला तू सीटनी नांगा घालवेल. तर याला वस्तू आहे की कणसासारखा, ती आम्हाला विकत घ्यायची होती, पण एक पण ठेवेल नाही, अख्खी तोडून निधेल. केळवा सांगा त्याला, केळवा केळवा. बघा कशी झाडं राहते, त्याला फार डिमांड आहे मित्रांनो. आणि तिकडे दाखवतो तुम्हाला घेवली तारापूर बॉन कंपनी. मित्रांनो, हे केळव्याची फुलं आम्हाला काय एक पण दिसलं नाही, पाहायला आलेले होते. म्हटलं भेटली असती तर विकत घेतली असती. 1000-2000चा ऑर्डर होती केळवा फुलाची. तर या फुलाला खूप सुगंध येतो म्हणून फार डिमांड असतं गणपतीला मित्रांनो. तर एक सुद्धा भेटले नाही सर्व. का तिकडे पाहिले काय, तिकडे बघितली ना. आता कुठे जाऊ, तिकडे बोर्डीला वाटतं, बोर्डीला पण फार आहे. इकडे तर कापून नेली लोकांनी सगळी, सगळीला माहीत ना. पुण्याची ऑर्डर होती तर म्हटलं विकत घेतली असती, थोडी होलसेलमध्ये इकडे भेटली असती तर थोडी दोन पैसे जास्त विकून काही कमिशन भेटलं असतं 10-20 एक हजार. हां मित्रांनो, खूप डिमांड आहे. तर 2000 फुलाची ऑर्डर होती मला किडव्या फुलाची. तर बघा <laughs> दोघे आले बीचवर. फार पाणी आत आहे. हे आहे ना ओष्टी भरती येईल थोडे पाणी इकडे वर येईल, इकडे नांगच काय निधेल. हा अरे
त्यांना निघेल एक
कुठं आहे, येत आहे
होते ना ते होतेत ना ते कसं बघेल काय ते ना तोडेल ना ते ना फक्त ते बीज
कणस मरेल आहे, तोडेल हवा. हा या पिवला पिवला दिसत आहे.
झाडा तर फार हा, पण एक पण फुल नाही तिकडे.
ते काय ते आता पडेल.
आता आहे पडेल म्हणा, ते खांडेल दूरची ना खेचत हो असा ते आपले कोयते बनवून ना त्याच्यासाठी पहिलाच या बा होता.
पडली असेल कांड. हम्म.
इकडच्या एखाद जोग असताना ते माणूस जो असताना तर आपल्याला बरोबर भेटते.
हम्म. एक मिल नाही.
इकडे बघा खाली आहे, कोणी नाही मिळत. नाही इकडे कोणी किती इकडे पण होते. कला जे हा केडवा केडवा kevda kevda निकडा केडवा नाही ना kevda ही सकाळ जे हा. बघा इकडे आल्यावर आपल्याला उंट पाहायला भेटले मित्रांनो, मोठे मोठे दोन चरत आहे चरत. जदीच्या गोवारी शेठ मालिक मस्त शिखात बैलासारखी चारा खात रही हा. हम्म रांगसी जरा दाखवा हा. <laughs> और साईडला कंपनी आहे त्याच्या खप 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 आवाज येत आहे. चला व्हिडिओ संपवतो आता. चिंचणीला बीचला पण जाऊन आलो, काही काम नाही झालं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन नवीन ब्लॉग व्हिडिओ बघण्यासाठी. चला एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.